दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील भटक्या विमुक्त समाजातील आणि पारधी समाजातील प्रतिनिधी यांनी महिलासह बहुसंख्येनं सोलापूर येथील शिवसेना शहर आणि जिल्हा संपर्क कार्यालय येथे येऊन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांची समक्ष भेट घेऊन त्यांना दैनंदिन जीवनातील समस्या तसंच गंभीर प्रश्न अत्यंत पोटतिडकीने मांडले. घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही, समाजासाठी शासनानं ज्या काही लाभार्थी योजना जाहीर केल्या आहेत त्यापासून ते अनेक वर्षापासून वंचित आहेत. तसंच सोलापूर जिल्ह्यातील अनेकांनी बचत गट, गायरान जमीन ज्या कब्जे वहिवाटीत आहे त्यावर वारसा हक्कानं पुढे नावं लावण्यामध्ये येणाऱ्या अडचणी असे एक ना अनेक गंभीर प्रश्न आणि समस्या अमोल शिंदे यांच्या समक्ष मांडल्या. यावर अमोल शिंदे यांनी मार्गदर्शन करत असताना उपस्थित असलेल्या दोन्ही समाज बांधवांना आपल्या सर्व दैनंदिन समस्या आणि प्रश्न यांची सोडवणूक करायची असेल तर सर्वप्रथम समाजाचं संघटन मजबूत करा, शिक्षणाला महत्त्व द्या, शासकीय नोकऱ्यातील स्वतःच्या समाजासाठी जागा कुठे रिक्त आहेत यासाठी सदैव जागृत राहा, स्वतःच्या हक्काच्या नोकऱ्या मिळवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहा, तसंच स्वतःच्या प्रगतीसाठी स्वतः सक्षम व्हा असे अतिशय अनमोल मार्गदर्शन करत सर्व उपस्थित बांधवांशी त्यांनी चर्चा केली. तसंच धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील या प्रश्नांबाबत नामदार प्रताप सरनाईक यांना समाज बांधवांच्या न्याय हक्काच्या मागणीचं निवेदन सादर करण्याचं यावेळी ठरवण्यात आलं. यावेळी भटक्या विमुक्त समाजाचे धाराशिव आणि पंढरपूरचे प्रतिनिधी, अनेक समाज बांधव आणि महिला भगिनी बहुसंख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.